खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग असलेल्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, मी स्वरूपा शरद फर्डे आज आपल्या समोर घेऊन येत आहे जिजाऊ चरित्र. जिजा म्हणजेच काय? विजयाची गाथा, मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्ण कथा, जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून भाई लावावी अशा त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजीराजे जाधव व म्हाळसा राणी यांच्या राजघराण्यात 12 जानेवारी रोजी झाला. त्यांनी लहानपणापासूनच घोडेस्वारी, दांडपट्टा चालविणे, राजनीती व इतर कलांमध्ये प्रावीण्य मिळवलेच होते. खरं म्हणजे राजमाता जिजाऊ या साधारण स्त्री कदापि नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान विणविला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडविला, जिने पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजीराजांना धीर दिला, जिने शिवबांच्या मातृत्वाबरोबर गुरुतत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? महाराष्ट्राच्या वांज मातीला स्वराज्याचे डोहाळे लागले ते फक्त आणि फक्त राजमाता जिजाऊमुळेच. मासाहेब जिजाऊ वाघीण होती, मासाहेब जिजाऊ वाऱ्याचा वेग होती, मासाहेब जिजाऊ समुद्राची अथांगता होती, मासाहेब जिजाऊ मराठ्यांची शान होती, कारण त्यांना हिंदुत्वाची जाण होती, जाण होती. मासाहेबांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि फक्त पाहिलंच नाही तर पोटात वाढत असलेल्या जीवावर स्वप्नांचा प्रभाव पाडला, गर्भ संस्कारित केला आणि हेच गर्भ संस्कारित केले ते माझ्या शहापूरच्या भूमीत, माझ्या माऊली किल्ल्यावर. म्हणूनच मला अभिमान आहे की मी शहापूरची लेक आहे, लेक आहे. 19 फेब्रुवारीला शिवनेरी गडावर माझे राजे जन्माला आले. अरे अरे पडली होती औरंगजेबाच्या हृदयावर थाप, अरे अरे पडली होती औरंगजेबाच्या हृदयावर थाप, कारण जन्माला आला होता मोगलांचा बाप, मोगलांचा बाप. प्रत्येक आईला वाटतं हो की माझा मुलगा डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हावा, परंतु अशी एकमेव प्रेरणा देणारी आई होती जिला आपल्या मुलाला रयतेचा राजा करायचा होता. पण का, कशासाठी? कारण की त्या काळात आसमानी, सुलतानी संकटे, धार्मिक दहशतवाद फुफावला होता. प्रजेला न्याय देणारा सर्वस्वी एक राजा हवा होता. जिजाऊ शिवबांना लहानपणापासूनच राजे राजे अशी हाक मारू लागल्या आणि याचाच परिणाम असा झाला की राजे राजे झाले. प्रजेला बळ दिलं, नवी दिशा दिली, भयमुक्त केलं. जगातील सर्वोत्तम राजा वीर मातेने घडविला, संस्कारित केला, त्या म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. याचंच उदाहरण म्हणून सांगते, शिवबा 8 वर्षाचे होते, घोडेस्वारी शिकत होते, सोबत मावळे होते, मासाहेब जिजाऊही होत्या. शिवबा घोड्यावर बसून चाललेच होते, तेवढ्यातच एक भला मोठा दगड आडवा आला. शिवबा घोड्यावरून खाली पडले, मातीत माखले, रक्तबंबाळ झाले. मावळे त्यांना उचलण्यासाठी जाणारच होते, तेवढ्यातच आऊसाहेब म्हणाले थांबा. मावळे जागच्या जागीच थांबले. शिवबा कसे बसे उठून रडत रडत आपल्या आईकडे गेले. म्हणाले, आऊसाहेब आम्ही पडलो याचे वाईट नाही वाटले, आम्ही मातीत माखलो याचे वाईट नाही वाटले, मावळे आम्हाला उचलण्यासाठी नाही आले याचेही वाईट नाही वाटले आऊसाहेब, पण वाईट एकाच गोष्टीचे वाटले की तुम्ही आमच्या आई आम्हाला प्रेम दिली, माया दिली आणि आता आम्ही रक्तबंबाळ झालो असून सुद्धा तुम्ही आम्हाला उचलण्यासाठी नाही आलात. सांगा आऊसाहेब सांगा, का नाही आलात?
तेवढ्यात आऊसाहेब म्हणाल्या, शिवबा, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो माणूस मातीत पडल्यावर त्याला उठण्यासाठी कोणाच्या तरी आधाराची गरज लागते तो माणूस कधीच स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही. जिजाऊंच्या संस्काराचा आणखी एक प्रसंग पहा. शहाजी राजे बंगळुरूला होते, बंगळुरूच्या जहागिरीत होते आणि शहाजी राजे तिकडे असताना लहानगे शिवराय पुण्यात होते आईंसोबत, राजमाता जिजाऊंसोबत. शहाजी राजांचे पत्र आले, जिजाऊंच्या हातात पडले, मला शिवाजीला पाहायचंय. शहाजी राजांचे ते पत्र जिजाऊंच्या हातात पडता बरोबर जिजाऊंनी शिवबांना घेतले. बारीक 8-10 वर्षाचे शिवराय बंगळुरूच्या दिशेने एक एक गाव करत गेले. बंगळुरूच्या जहागिरीत पोहोचले. मोठ्या आनंदाने स्वागत झालं, ओवाळलं. बापाची आणि लेकाची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजी राजांची भेट झाली. शहाजी राजांनी शिवबांना तोफखाना दाखविले, हत्ती दाखविले, सदरे दाखविले, नाही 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 त्या गोष्टी दाखविल्या. आणि दिवस संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती. शिवराय कुठेही दिसत नाही. मग जिजाऊंनी सांगितले एका सरदाराला, म्हणे जा शिवबा कुठे आहेत ते पाहून या. तो सरदार जितक्या वेगाने गेला तितक्याच वेगाने परतला आणि म्हणाला, राजमाता जिजाऊ मासाहेब, शिवाजी महाराज बापाच्या बगळीतल्या पलीकडच्या एका खोलीत बसले आहे. एक नृत्यांगणा तिथे पायात चाळ बांधून नाचत आहे. सर्वजण तिला पाहतायत आणि तुमचा शिवबा देखील तिलाच पाहतोय. आमच्या आऊसाहेब म्हणाले नाहीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब म्हणाले नाहीत की आमचा शिवबा बघतोय म्हणून त्याला बघू द्या. त्या तितक्याच वेगाने उठल्या, विजेच्या लखलखाने धावत गेल्या. नृत्यांगणा नाचत होती, तिला भेदत पुढे सरसावल्या. नृत्यांगणा नाचायची थांबली आणि वाद्य वाजायची थांबली आणि तिला भेदत पुढे सरसावल्या आणि बापाच्या बगळीतल्या त्या शिवबांना बाजूला काढलं आणि एवढ्याच समाजात सनकन शिवबांच्या कानाखाली वाजवली. त्या डबडबट्या डोळ्यानं शिवाजीनं आईला प्रश्न विचारला, आई तू मला मारलंस बरोबर आहे, माझं म्हणणं नाही तू मला मारू नको, तू मला मारलंस हे माझ्या हिताकरिता हे कळतं आई, पण एक सांग, सगळा समाज बघतोय, या नगरीचा राजा आदिलशाह बघतोय, सरदार बघतायत, रजपूत बघतायत, एवढंच काही तर मात्र जन्मदाता बाप देखील या बाईला बघतोय, मग तुझ्या शिवबांनाच न बघण्याचं कारण काय? त्यावेळेस जिजाऊ जे म्हणल्या ते स्वराज्य होण्याकरता फार महत्वाचं होतं. जिजाऊ म्हणल्या, शिवबा सगळा समाज बघतो तर पाहू द्या, पण आमच्या शिवबांना न बघण्याचं कारण असं आहे की आम्हाला शिवाजी घडवायचंय आणि आम्हाला शिवाजी घडवायचा आहे तो स्वराज्यातल्या बाया नाचवणारा नाही तर वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे. म्हणूनच मला म्हणायचे वाटते, जगात अनेक राजे झाले पण ज्याच्या दरबारात बाई नाचली नाही व ज्यांना जिजाऊ सारखे संस्कार प्राप्त झाले असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले. स्वराज्यातल्या आया बहिणींकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत जरी केली तरी त्याचे हात धडापासून वेगळे केले जातील असे ठणकावून सांगणारे छत्रपती शिवराय. सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात ही जात मराठ्याची, ही जात मराठ्याची असे ठणकावून सांगणारे छत्रपती शंभूराजे. असे दोन दोन राजे या वीर मातेने घडविले, संस्कारित केले, त्या म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ.
म्हणूनच मला म्हणायचं वाटतंय, जिजाऊ तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊ तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले मंदिराचे कळस. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले सुहासिनींच्या कुंकूबाई, सुहासिनींच्या किंकाळ्या मग विरल्या असत्या रानू महळी रानू महळी. एक विचारधारा, अन्याय अत्याचाराला नाही थारा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.